ई-बाईकटॅक्सी महाराष्ट्राच्या वाहतुकीस हरित क्रांती. नमस्कार, मी शुभम पेडामकर आणि आपण पाहत आहात जागृत महाराष्ट्राचा विशेष रिपोर्ट. आज आपण चर्चा करणार आहोत एक असा विषय जो महाराष्ट्राच्या वाहतूक व्यवस्थेचे भविष्यच बदलू शकतो. तो विषय म्हणजे ई-बाईकटॅक्सी सेवा. महाराष्ट्रात शहरी वाहतूक दिवसेंदिवस गुंतागुंतीची आणि महागडी होत चालली आहे. परिणामी जलद, सुरक्षित आणि हरित पर्यायांची गरज अधिक तीव्रतेने जाणवू लागली होती. हीच गरज लक्षात घेऊन ई-बाईकटॅक्सी सेवा सध्या खूप मोठ्या प्रमाणात वापरली जात आहे. त्यातून अनेक बेरोजगार तरुणांना रोजगार मिळत आहे, नागरिकांना कमी दरात सेवा मिळत आहे आणि जलद गतीने प्रवास होत आहे. अशातच प्रसारमाध्यमातून बातम्या येत आहेत की काही नागरिकांनी ऑटो चालक संस्था, राज्य परिवहन मंडळ यांच्याकडे तक्रारी केल्या आहेत की या ई-बाईक्स व टॅक्सीमुळे अनेकांचे नुकसान होत आहे. परंतु वास्तविक पाहता जागृत महाराष्ट्राच्या ग्राउंड रिपोर्टमध्ये असे लक्षात आले की ई-बाईकटॅक्सी सेवा शहरी भागांमध्ये एक प्रकारचे वरदान आहे, कारण ह्या डोअर टू डोअर सेवा देत आहेत.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.